देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. खरोखरच या पंढरपूर क्षेत्रामध्ये अशीच सुंदरता ज्यांनी स्वतःच्या कार्यातून उमटवली अशा माननीय शारदा सुगंधी मॅडम आज जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
खरं तर जागर स्त्री शक्तीचा या ओव्हरऑल कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण मला तुमच्या बालपणाविषयी जाणून घ्यायला आवडेल. तर बालपण कुठे आणि कसं गेलं?
माझं बालपण पुण्यासारख्या शहरामध्ये गेलेलं आहे. जन्मही तिथलाच आहे. बालपण हे खूप हलाखीच्या दिवसांमध्ये गेलेले आहे. आई वडील हे दुसऱ्याच्या इथे काम करायचे.
हां,
काय त्या ह्याच्यातनं त्यांनी आम्हा सगळ्या भावंडांना, बहिणींना शिकवलं. हीच खूप मोठी आमच्यासाठी शक्ती आहे.
हम्म, नक्कीच. पण इतक्या हलाखीच्या बालपणानंतरही तुम्ही आज स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलंय, तर त्याची घौडदौड कुठे आणि कशी चालू झाली या प्रवासाची?
घोडदौड बारावीनंतरच आईने एक गव्हर्मेंट कोर्स पार्लरचा निघाला होता पुण्यासारख्या ठिकाणी, तिथे घातलं होतं.
हम्म
पण त्यानंतरनं लग्न झालं, पंढरपूरसारख्या शहरात आले.
हम्म
तिथे मग नंतरनं एक एकत्र पद्धतीचं कुटुंबामध्ये दिल्या गेलं.
हां
त्या सगळ्या कुटुंबाचा भार सांभाळता सांभाळता स्वतःसाठीही कुठेतरी जगावं अशी इच्छा झाली.
हां हां आणि मग तिथून ही सुरुवात झाली,
त्यानंतरनं मग मी पार्लरचं जे जुनं माझं होतं, मनामध्ये दबलेली इच्छा, ती पुन्हा मी सुरू केली.
बाहेर आली. आणि खरंच आज मला वाटेल की पंढरपुरामधलं सर्वात नामांकित पार्लर तुमचं आहे.
हो.
तर आज आता सध्या तुमचं सगळ्यात मोठं पार्लर या क्षेत्रामध्ये आहे, तर या सगळ्या खूप मोठा रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय. तर आजच्या बदलत्या ग्राहकाच्या पद्धतीला काय सांगाल की पूर्वीचा ग्राहक असेल की सौंदर्याच्या क्षेत्रामध्ये त्याच्या आवडी किंवा निवडी ह्या ठराविक आणि ठरलेल्या असायच्या, पण आता हल्ली आधुनिकीकरण आहे आणि बऱ्याचदा आपण पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण खूप करतोय सौंदर्याच्या बाबतीत, तर त्याबद्दल काय मत सांगाल?
खूप करतो. हो. सध्या पार्लरच्या ह्याच्यामध्ये जर म्हटलं, पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतात, पण ज्या वेळेस आम्ही एखाद्या ठिकाणी मेकअपला जातो तिथं पहिलं प्राधान्य हे ट्रॅडिशनलला देतात.
हां,
काय की महाराष्ट्रीयन लुक हा करायचा आहे आम्हाला.
हं.
काय पाश्चात्य संस्कृती आहे, पण अजून पंढरपूरसारख्या शहरामध्ये तितकी जोपासल्या गेली नाही आहे ती.
आलेली नाहीये. हां, खरं तर पंढरपूर म्हटलं वारकरी संप्रदायाला आणि मग एकूणच इथलं वातावरण सुद्धा भक्तिमय आहे, तर या सगळ्या गोष्टींचा तुमच्या व्यवसायावरती काही परिणाम होतो का?
हो.
किंवा एक नाळ ज्याला म्हणतो की बेसिकली गाव बदललं, वेस बदलली की संस्कृती बदलते, तर डेफिनेटली संस्कृतीचा आणि व्यवसायाचा खूप मोठा संबंध असतो, तर हा संबंध कसा सांगाल?
संस्कृतीचा आणि व्यवसायाचा संबंध तसा फारसा काही आला नाही मला पार्लरच्या क्षेत्रात.
हां
प्रत्येकाला सुंदर दिसणं हे आवडत असतं आणि वारकरी जरी
हां, पण संस्कृतीचा प्रभाव म्हणजे की वारकरी संप्रदायाचा त्या ट्रेडिशनचा मेकअप असेल किंवा बाकीच्या गोष्टींचा कसा परिणाम होतो?
हो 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 हो.
असं?
नाही नाही, असं काही येत नाही. असं विशेष करून की जास्त करून ज्यावेळेस गॅदरिंग वगैरे असतील त्यावेळेसच गॅदरिंग वगैरे हां
हां, तर हे मला अपेक्षित आहे की हां, इथला विठ्ठल आहे तर गॅदरिंगच्या वेळी ह्या संस्कृतीचा परिणाम इथे होतो.
इथे होतो.
हां.
शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये ज्यावेळेस ट्रॅडिशनल डे वगैरे घेतल्या जातात त्यावेळेस ह्या अशा प्रकारचे लुक करण्याचं हे होतं.
हां. हे होतं. अ, तर एकूण आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये तुम्हाला खंबीर साथ कुणाची मिळाली?
सगळ्यात खंबीर साथ म्हटलं तर माझे मिस्टर जे आहेत ज्ञानेश्वर सुगंधी त्यांची, आणि दुसरी साथ आहे ती गणेश महामुनींची.
अ, या आत्तापर्यंतच्या सगळ्या प्रवासामध्ये गुरुच्या स्थानी कोणाला बघता?
गुरुच्या स्थानी जे आहे ते एक विजय गुगळे म्हणून आहेत, त्यांची साथ मला खूप खंबीरपणे आहे की मला आयुष्यात कुठलीही अडचण आली तर सगळ्यात आधी मी त्यांना सांगते, ती माझी ती खूप सॉल्व करतात.
हां. हां. आणि तुमच्या या सौंदर्य क्षेत्रातल्या प्रवासाबद्दल मधली एखादी आनंदाचा किस्सा किंवा एखादी आनंदाची घटना जी तुम्हाला खूप मनाला आनंद देऊन गेली?
या सौंदर्य क्षेत्रातली सगळ्यात मोठी आनंदाची घटना म्हणजे ज्या वेळेस मी मेकअपला जाते आणि तिथे खूप छान झाले म्हणून मला रिस्पॉन्स मिळतो किंवा मला व्हॉट्सअपवरती सुद्धा खूप छान छान त्यांच्या कमेंट्स येतात, ती सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यातला असतो.
हो. हां. अ, नक्कीच. मला वाटतं की ग्राहकांचं समाधान हे नक्कीच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं.
हो, खूपच. ते
अ, ब- एकूण एवढ्या सगळ्या आत्ताचा प्रवास जो तुम्ही बघताय की सौंदर्य क्षेत्राला खूप मागणी आहे की प्रत्येकाला मी सुंदर दिसावं असं दिस असं वाटतं, पण त्याबरोबर आपला आहार आणि आपली दैनंदिन जीवनशैलीसुद्धा खूप महत्त्वाची असते.
खूप महत्त्वाचे.
तर या गोष्टींचा सौंदर्याच्या वरती काय परिणाम होतो?
ह्या गोष्टींचा सौंदर्यावरती खूप मोठा परिणाम होतो की वेळच्या वेळी जेवण न करणे, त्याचा स्किनवरती रिझल्ट चांगला येत नाही किंवा शरीरामध्ये जर पाण्याची कमतरता तुम्ही वेळोवेळी भरून जर काढली नाही तर तुम्हाला बरेचसे इंटरनल प्रॉब्लेम सुरू होतात.
हं. हो. हं, हं.
काय त्यामुळे तुम्ही कितीही मोठ्या कार्यक्षेत्रामध्ये जरी असलात तरी स्वतःचं आरोग्य पहिले जपणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
काय हेच.
आणि अ, या सगळ्या एकूण याच्यामध्ये आज महिला तुम्हाला समस्त बघतायत पंढरपूरकर एक ब्युटिशियन म्हणून, तर एक ब्युटिशियन म्हणून महिला दिनाच्या निमित्तानं तुम्ही काय संदेश द्याल प्रेक्षकांना?
हं. माझा महिलांसाठी हा संदेश आहे की प्रत्येकाने स्वतःच्या पायावरती उभं राहावं. ज्या टेक्निक पुणा मुंबईसारख्या ठिकाणी वापरल्या जातात त्या आपल्या पंढरपूरसारख्या शहरात याव्यात आणि वेळोवेळी माझ्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं तर मी प्रत्येकीला करेलच.
नक्कीच.
हा संदेश.
तुमच्या पार्लरतर्फे किंवा एकूण तुमच्या सौंदर्य क्षेत्राच्या प्रवासामध्ये याच्यामध्ये तुम्ही अ, पंढरपूरकरांना दिलेल्या विशेष सुविधा आणि त्याच्याविषयी काय सांगाल?
माझ्याकडनं ज्या आमच्या पार्लरमध्ये केलेल्या जाणाऱ्या आहेत सुविधा त्या तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे फेशियल्स मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे ब्लीच आहेत की जे स्किन टाईपनुसार केले जातात, वॅक्सिंगचे प्रकार आहेत, पिलिंगचे आहेत, ॲडव्हान्स ज्या मशिनरी ट्रीटमेंट आहेत त्या सर्व केल्या जातात पार्लरमध्ये. त्यानंतर ना इथे आत्ता जे नवीन टेक्निक चालू आहेत, H D makeup, three D makeup, airbrush makeup, हे सगळे आमच्या पार्लरमध्ये सुविधा दिल्या जातात.
हं. बेसिकली मला वाटतं की साधारण एक पंधरा ते वीस वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात कार्य करताय, तर डेफिनेटली काहीतरी ग्रोथ, एव्होल्युशन प्रत्येक क्षेत्रामध्ये होत असतं आणि आपल्याला त्या क्षेत्रात जर टिकायचं असेल तर स्वतःला आधी अपडेट ठेवावं लागतं.
हो,
तर या अपडेट्स तुम्ही कशा पद्धतीनं ठेवता?
शंभर टक्केच. ज्या ह्या नवीन अपडेट्स आहेत त्या पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी जे नवीन नवीन अपडेट्स येतात तिथे जाऊन त्या सगळ्या शिकणे हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या इथे येऊन पंढरपूरकरांसाठी शिकवणं हेच माझं उद्दिष्ट आहे.
अ, नक्कीच मग अ, नक्कीच. खरं तर अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पंढरपूरमध्ये आणणं आणि त्याची सेवा देण्याचं इतकं सुंदर काम मॅडमांच्या हातून चालू आहे. अ, याबरोबर तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तितक्याच ॲक्टिव्ह असता. तुमची रांगोळीची शिबिर शिबिरं असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही समाजकार्य सुद्धा करता आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो हो हो. रांगोळीचे जे आहे ते मी नवरात्रामध्ये नऊ दिवस त्याचे क्लासेस घेते आणि ती जी फी येते रांगोळीच्या क्लासेसची ती मी अनाथ आश्रमामध्ये दान करून टाकते.
हं. वा, क्या बात आहे. म्हणजे केवळ आपली कला आणि छंद जोपासताना सुद्धा समाजकार्याचं सुद्धा इतकं सुंदर समाजभान तुम्ही ठेवता आहात.
हो.
तर आता या महिला दिनाच्या निमित्तानं तुमच्या पार्लरकडून काही विशेष अ, सवलती आहेत का प्रेक्षकांसाठी?
आत्ता महिला दिनानिमित्त आम्ही बारा मार्चला हॉटेल तिरुपती डिलाईटमध्ये नवीन ज्या आत्ता पार्लरच्या क्षेत्रात मशिनरी आलेल्या आहेत त्याचा एक सेमिनार भरवलेला आहे.
हं.
तरीही पंढरपुरातल्या जेवढ्या ब्युटिशियन आहे त्यांनी त्याचा लाभ घ्यावा हीच इच्छा आहे.
अ, नक्कीच या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण समस्त ब्युटिशियन्सना सुद्धा आवाहन करूयात की नक्कीच ते याचा अ, उपभोग किंवा अ, फायदा आपल्या क्षेत्रासाठी करून घेतीलच.
हो.
आणि तुम्ही वेळात वेळ काढला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. सौंदर्य क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या सन्माननीय शारदा सुगंधी मॅडम अ, यांच्याशी साधलेला संवाद जागर स्त्री शक्तीचा या माध्यमातून आपण ऐकला. मॅडम, तुम्ही आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
आभार.
त्याबरोबरच एच पी एन न्यूज आणि इनस्मार्ट मीडिया परिवारातर्फे एक छोटीशी भेटवस्तू.
Thank you.